ओमराजे बोलत आहेत साहेब विचारलं कुणाच्या सभेला आलाव आलेल्या माणसाला मी सांगताय ना उमेदवाराचं नाव आणि गमत काय गळ्यात गामच्या त्या पक्षाचा प्रचाराला कुणाच्या आलाव म्हणले हाय का व्हिडिओ दाखवायचा का सोनातला आहे मी राष्ट्रवादी पक्ष कोणाचा शरद पवारचा कोणाचा आहे

माझा फोन घ्या अरे हो। हा मागे बड चुके है तुम्हाला लय फॉर्मची काळजी लागून राहिली होती टी वी पास झालाय सिलेक्ट झालाय काय काळजी करू नका मंजूर झालाय हा तिने ती अर्ध दाखवलंय पण एक लय खतरनाक आहे बया साहेब पैसे त्यांचे गमजा त्यांचा आणि त्याला विचारलं खासदार कोण होणार म्हणते दोन लाख मतांनी ओमराजे होणार म्हणते मला वाटते सभा त्यांची चर्चा आमची आणि मला सांगा शेवटी प्रीपेड ती प्रीपेड बोललं म्हणलं ती अर्चना फी काही येत नाही मला निवडून ओमराजेच येते म्हणला इतकं बोललं इतकं बोललं आणि गंमत अशी की त्याच्या घरी ही घड्याळचे चोरलेले कार्यकर्ते गेले पुन्हा म्हणले असं कस काय बोलला तुझ्या पैशाची हालगी तुझ्या सभेत वाजून आलो कुणाला <प्रावा> <प्रावा> द्यायचाय लोकशाहीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला अधिकार दिला आणि मी ओमराजेला टाकणार <प्रावा> काय पाहिजे भाई अजून काय करायचंय काय काय म्हणजे एखाद्या लोकप्रतिनिधीला ह्याच्यापेक्षा काय प्रेम पाहिजे काल तुम्हाला निस्ती गर्दी होती भैया साहेब पण त्या गर्दीतले निमे सुद्धा मत त्यांना पडणार नाही तर निमे सुद्धा अशी परिस्थिती आहे मला आता तुमचा नंबर घेतलाय भैया मी तुम्हाला पाठवू जत्रा तीच बघायला लागली रातभर झालं तीच चालू आहे आणि भैया साहेब मला एका गोष्टीचा खरंच मनस्वी आनंद आहे मी मागाशी उगच म्हणलो नाही की विलासराव साहेब साक्षात आमच्या बरोबर आहे असं आम्हाला त्या ठिकाणी प्रामुख्यानं वाटतंय आज अमित भैयांची माझ्यासाठीची पाचवी सभा ह्या मतदारसंघात व्हायला लागली पाचवी संपर्कात आहेत ही माझं विरोधकच मान्य करते होय रे होय देवा आपले विरोधकच म्हणते ही सगळ्याच्या संपर्कात आहे ही सगळ्याचे फोन उचलत आहे आणि एक दिवस नाही ओमराजेनं मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्हाला शब्द दिला होता की ओमराजे फक्त पुरतं प्रचारासाठी आलेला उमेदवार म्हणून खासदार राहणार नाही तर अखंडपणे पाच वर्ष तुमच्यासाठी राबणारा म्हणून खासदार राहील आणि सगळ्यात महत्वाचं भैया खासदारासारखं आपल्यात काही दिसतच नाही वरून खाल पोस्तो बघा तुम्ही साजरा सुद्धा मी पांढरा घालीत नाही आपला असलं राहिलं म्हणजे भीतीच नको कसली काय वाटलं की गबदिशी सांगता यावं आणि बाया साहेब नशीब आहे लोक हि नव्हते की गाडी बंद पडली आणि ज्याची मागणी केली काय खासदाराचं काम आहे का बैया पण त्यांना आठवण करून द्यायची आहे स्वर्गीय माझी स्वर्गीय मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेबांची मला आठवण करून द्यायची त्यांना विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे काय होते आणि मुख्यमंत्री असलेल्या माणसाला लातूरच्या काही पोरांची गाडी पकडली डायरेक्ट साहेबाला फोन ती गाडी सोडायला सांगा म्हणून मला सांगा ह्यांच्यासारखे जर कोण मुख्यमंत्री असते चर्चा करणारे सोडले असते का राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये कशासाठी गेलते विकासासाठी आणि भाजपमधून परत राष्ट्रवादीत कशासाठी आले ही मकरंद मकरंदानासपुरीची सोन्याची टोपी काही फरक नाही माहिती आहे का नाही सोन्याची टोपी देवा देवा मला आमदार कर तुला सोन्याची टोपी घालतो करतय आमदेव देवा आमदार करतय ही सोन्या नावाच्या पोराची टोपी घालतोय आणि तीच काढून देवाला टाकते म्हणजे पद्मसिंह पाटील कुटुंबाचा विकास आणि मकरंदानासपुरीची सोन्याची टोपी ह्याच्यात काही सुद्धा फरक नाही आणि भाय साहेब आज हीच माणसं त्यांना विचारलं आल्या आल्या ले मला सांग तुम्हाला मान्य आहे का हो नवरा भारतीय जनता पार्टीत बायको चोरलेल्या घड्याळाकडं चोरलेली वस्तू कधी भूषणानं घेऊन हिंडता तुम्ही चोरलेली असते ती पण ही लोक भूषणानं घेऊन हिंडायलीत कोर्टानं सांगितलंय खाली लिहा कोर्टात केस चालू आहे निकाल लागल्यावर ही तुमच्याकडे राहील का नाही सांगता येत नाही लिहिलंय आणि त्या ताईला विचारलं पत्रकारांनी ताई ताई आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस वाढवणार का हवे म्हणली माय मी कशाला वाढू म्हणली माझा नवरा तिकडे भाजपमध्ये का, आणि काय म्हणली फुकटपेटा <laughs> आणि त्याच्या पुढची भानगड भाय साहेब की ते पोरग भाषण करायला आता एखादी आपण जर चुकीची गोष्ट केली तर आपण समर्थन करतो का कधी कर त्याचं ही पक्षांतरचं बी समर्थन करतोय ते, ते मल्हार पाटील भाषण करत होते काय म्हणले आमच्या रक्तात काय राष्ट्रवादी हृदयात बघा बाया साहेब रक्तात राष्ट्रवादी हृदयात भाजप पोराचा दोष नाही बाया साहेब <laughs> पोराचा दोष नाही मला सांगा वडील भाजपमध्ये आणि आई राष्ट्रवादीचा असेल तर त्याचा काय दोष आहे त्याचा काही दोष नाही त्याच्यामुळे हे भाषण त्याचं योग्य आहे पण मी त्यांना एक सल्ला दिला की म्हणलं आई आता आईचा आणि वडिलांचा पक्ष फायनल झालाय आता आपल्यासाठी एक संधी आहे म्हटलं किडनी मध्ये मनसे टाका आणि शिंदे गटाला लिव्हरमध्ये टाका म्हणजे आपल्या आई वडिलांसारखं आपण कुठल्याही पक्षात जायला रात्रीतून रिकामे आणि उद्या सांगायलाही रिकामे माझ्या किडनीत मनसे होता आणि लिव्हर मध्ये जमतय का जमतय असलं झालंय बाया सगळं जाऊ द्या ही पारायण आपण सात दिवसाचा सप्ताह घेऊन केला तरी संपणार नाही पण तुमच्या लक्षात आलं ना कशासाठी बोललोय ऐ आता आपल्याकडं खोके नाहीत आपल्याकडं काय आहे मला सारखं विचारतेत आमच्याकडं पाच आमदार आहेत पाच आमदार आहेत आता थांब म्हणलं तुला <laughs> का एक पिक्चर आहे बघा अमिताभ बच्चनचा शिष्य का मेरे पास बंगला है गाडी है बँक बॅलन्स आहे तुम्हारे पास क्या है तसं ती विचार देत हमारे पास पाच आमदार आहे तुम्हारे पास क्या है म्हटलं मेरे पास हे सामान्य जनता है